गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाच्या औचित्यावर परतवाडा अचलपूर शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थावर सकाळी 19 फेब्रुवारी रोजी शिव व भीम दौड ही प्रारंभ करण्यात आली. तर संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ व जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने महाराजांच्या अक्षारूढ पुतळ्यांचे पूजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कुटिया मंदिर ते शिवतीर्थ या दरम्यान भव्य अशी शोभायात्रा प्रमोद डेरे व शिवचरित्र प्रसारक मंडळाच्या माध्यमातून काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या शोभायात्रेदरम्यान महाराजांची पालखी प्रारंभ होताच ढोल पथकांचा निनाद व शिवरायांच्या जयघोषाने सर्वत्र आनंदमय व उत्साही वातावरण निर्माण झाले होते. या शोभायात्रेत परतवाडा पोलिसांच्या वतीने संपूर्ण मार्गावर देखण्या रांगोळ्या सुद्धा रेखाटण्यात आल्या होत्या. शोभायात्रेतील अश्व व प्रत्येकाने बांधलेले केसरी रंगाचे फेटे आकर्षण ठरले होते. यावेळी अनेक तरुणांनी लाठीकाठी व तलवारीच्या माध्यमातून साहसी खेळही सादर केले. शोभायात्रेदरम्यान ढोल पथक हे शिस्तीत महाराजांच्या जयंतीवर अभिवादन करत होते. शिवाजी महाराजांच्या उद्घोषही करण्यात आला. यावेळी प्रकृती सचिन अडोकर या युवतीने सह शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर आपले मनोगतही व्यक्त केले. या प्रसंगी बच्चू कडू यांच्या हस्ते ठाणेदार संदीप चव्हाण यांना गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मानही करण्यात आला. तर बच्चू कडू म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीवर सर्व जाती, पंथ, पक्षांच्या लोकांनी एकत्रित येत ही मिरवणूक शिस्तीत व भक्तीत संपन्न केल्याचे अभिनंदन केले. शिवतीर्थाच्या विकासासाठी कुठलाच निधी कमी पडू देणार नाही, असेही सांगितले. या शोभायात्रेच्या दरम्यान स्थानिक गुरुकुल पब्लिक स्कूलच्या वतीने शोभायात्रेत विविध प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे लेझिम, लाठीकाठी, स्केटिंगच्या माध्यमातून अनेक साहसी खेळ प्रशंसनीय ठरले. संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोडे, प्राचार्य, क्रीडा शिक्षक आदींचे महत्त्वपूर्ण नियोजन या शोभायात्रात पाहायला मिळाले. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
जिथं भूत या मराठ्याच पार, जिथं भूत या मराठ्याच पार, छाप पडतो या धनवादाचा.
ऋषी.
जोरदार टाळ्या या मावळासाठी. हर हर जय भवानी.
त्यांना प्रशिक्षण दिले जाते. जोरदार विद्यार्थ्यांसाठी टाळ्या व्हायला पाहिजे. गुरुकुल पब्लिक स्कूल परतवाडा येथे स्केटिंगचे उत्तम क्लासेस, उत्तम प्रशिक्षण दिले जाते. आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यार्थी पोहोचलेले आहेत. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर स्केटिंगचा जरूर पोहोचलेला आहे. गुरुकुल पब्लिक स्कूल येथे.
महाप्रतापी, महामानव, क्षत्रिय कुलवंत, पराक्रमी, जिद्दी, मुत्सद्दी, निर्भीड, प्रगल्भ बुद्धिमान, चारित्र्य संपन्न, न्यायप्रिय, विज्ञानवादी, ज्ञानपीठ, प्रेमळ, संभाषण चतुर, बहुभाषीय, स्वराज्याचे आद्य क्रांतिकारक, धर्मसुधारक, उदार, संयमी, राष्ट्रभक्त, भव्य दिव्य उत्तुंग आदर्श व्यक्तिमत्व, जगद्विख्यात लोकराजा छत्रपती शिवाजी महाराज. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, कोट प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रकृती सचिन कार्य सावित्रीच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करीते शिवाजी महाराजांना, मानाचा मुजरा करीते शिवाजी महाराजांना, ज्यांनी या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, भगवा झेंडा रोवला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खरंच छत्रपती शिवाजी महाराज हे शब्द कानावर पडताच आपल्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते. कोण होते शिवाजी? रयतेचे राजा होते, गरिबांचा आधार होते, स्त्री मातेचे पुत्र होते, महाराष्ट्राचे रत्न होते. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची. राज
या शिवतीर्थापर्यंत प्रमोद डेरे, त्यांचा पूर्ण परिवार, त्यांचे भाऊ कार्याने हा कार्यक्रम दरवर्षी आपण अजून चांगल्या पद्धतीने करण्याचा आपण प्रयत्न करतो. आजच्या या दिवशी आपल्या क्षेत्राचे सन्माननीय आमदार आदरणीय बच्चूभाऊ कडू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या मंचावर परतवाड्याचे कर्तदक्ष ठाणेदार श्री संदीपजी चव्हाण सुद्धा या ठिकाणी आहे. संदीपजी चव्हाणचा या ठिकाणी शिवचरित्र प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आपण सत्कार करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस या ठिकाणी संदीप चव्हाण रुजू झालेत, त्या काळामधली जी परिस्थिती आपल्या गावातली होती तुम्हाला आम्हाला माहिती आहे. रुजू झाल्यानंतर या ठिकाणच्या नागरिकांशी, लोकांशी संवाद करून कायदा कशाला म्हणतात, शिस्त कशाला म्हणतात, ती वाहतुकीची शिस्त असो की व्यापारी क्षेत्रामधला अतिक्रमणाचा विषय असो की कायद्याचा विषय असो, कायदा सुव्यवस्थेचा विषय असो, सर्व विषयामध्ये या गावामध्ये एक चांगला दरारा, दरारा म्हणजे भीती नाही, परंतु विश्वास त्यांनी या गावामध्ये सर्वसामान्य नागरिकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये निर्माण केला. त्याबद्दल या ठिकाणी आदरणीय बच्चूभाऊ आहेत, आमचे सन्माननीय प्रमोद भाऊ ढेरे आहेत, आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी साहेबांना शिवचरित्र प्रसारक मंडळाच्या माध्यमातून सन्मानपत्र देऊन या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार करू इच्छितो व हा सत्कार त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. माझ्यानंतर बच्चूभाऊ बोलणार आहेत, अजून काहीतरी ते बोलतील या ठिकाणच्या संदर्भात, म्हणून मी त्यांना पहिलेच सांगितलं की मी त्यांना सांगितलं की भाऊ, हे तुमच्या क्षेत्रातलं शिवतीर्थ आहे आणि पुढच्या वेळेस आम्ही या ठिकाणी येऊ तर याचा कायापालट झाला पाहिजे. त्यांच्या येते साहेब भाषणामध्ये सांगतील. या ठिकाणी आपल्या जितूभाऊ रोडे यांच्या ADHYAYAN SAMACHARाचा विशेष अंकाचं जे शस्त्राचं विशेष अंक आहे त्याचं सुद्धा हे विमोचन या ठिकाणी आपण सर्वांच्या माध्यमातून करू. यानंतर आपण साहेबांचा सत्कार या ठिकाणी करू.